आज मी हा व्हिडिओ कासोळा येथील फाळेगाव ते कासोळा या पांदन रस्त्याचा व्हिडिओ मी घेत आहे. व्हिडिओ घेण्याचं दृष्टिकोन म्हणजे असा आहे की या रस्त्याची फार परिस्थिती मोठी गंभीर झालेली आहे. तर आज या ठिकाणी तुम्ही रस्ता पाहू शकता. रस्त्याने पाऊलवाट तुम्हाला दिसणार नाही. पाऊलवाट तर नाहीच, पण हे वरून सर्व हे झाडं, हे एवढी अडचण या ठिकाणी असते आणि रस्ता हा खोलीकरणाचा आहे. या रस्त्याच्या या बोळीमध्ये जर आलं माणूस जरी आलं किंवा महिला मंडळी जरी आली, शेतमजूर शेतात जाणारं जरी या रस्त्यानं आलं तर या ठिकाणी वन्य प्राण्याचा फार मोठा त्रास आहे. त्रास म्हणजे डुकरं जे आहे हे डुकरं जर या सामटीमध्ये जर आले, निकून जर महिला आल्या तर नक्कीच या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ शकते. तर एखादे दोन महिलाला घायलसुद्धा ते डुकरं करू शकते. वरून काट्या, वाहनाचा तर माणसालाच चालता येत नाही, तर वाहनाचा विषयच बंद झालेला आहे या रस्त्याने. आणि हा रस्ता व्हिडिओ जे आहे या पाहून घ्या तुम्ही सर्व काट्या आणि रस्ता समोर पहा कसा दिसते. आणि चालण्याची जे आहे तो तुम्हाला पाऊलवाट या ठिकाणी दिसते का? सर्व असा म्हणजे मोठा नाला पडल्यासारखा हा रस्ता आहे. आज सर्व लहान मोठे या रस्त्याने शेतकरी आहेत. कोणी शेतकरी राजा म्हणतात, पण शेतकरी माझा राजा होत नाही, अशी परिस्थिती आता या काट्याची आहे. हे पहा. आणि हे समोर आता लागते फाळेगाव लवण. फाळेगाव लवणातून वाहन म्हणजे अजिबात समोर शेतात जातच नाही. माल काढण्याची परिस्थिती फार मोठी गंभीर झालेली आहे. म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना सांगतो, जर आपला रस्ता सर्वच जण आपण म्हणत आहे की आपला रस्ता होते होते होईलच, सर्व गोष्टीची वेळ असते, वेळ आल्यावर ते थांबत नसते. तरी आज आपण सर्व शेतकरी मिळून या रस्त्याचं स्वतःहून आपण आपलं वाहन जाण्याकरिता थोडं तरी काम आपण काळजीपूर्वक करू. कारण आज गंजा वावरानं आहेत, आपल्या सर्व मालमत्ता वावरानं राहते, येणं जाणं पाहिजे. माणसाला चांगला रस्ता असला तर उल्हासानं माणूस वावरात येते आणि आपलं काम करत राहते. पहा, हे जे रस्ता आहे हे रस्ता म्हणून नाही, हे सर्व गटार आहे. हे 2 ते 3 फुटाची या रस्त्यानं गटारच पडलेली आहे. काल माझं स्वतःचं सोयाबीन होतं, काळाचं शेतमजूर होतं, सोयाबीन काढणं सुरू आहे आणि मी त्या ट्रॉलीतनी माल काढण्याकरिताच आलो. आज आपला माल काढून घेऊन जायचा, परंतु येता येताच लवणातून असं वाटलं ट्रॅक्टर निघेल किंवा थोडं आपण काम करून घेऊन काढून, नाही निघालं ट्रॅक्टर. या ठिकाणीच का ट्रॅक्टर लटकलं हे फायगाव लवणातून. तिथे जर पायसाल तर माणसालासुद्धा चालता येत नाही आणि शासन, आज माझं 46 वय आहे, ऐकत हो मी की रस्ता होते, रस्ता होते, तुमचा रस्ता झालेला आहे, होते, असंच चालू असून रस्ता काही झाला नाही आणि आमचं वाहन काही वावरात चाललं नाही. हे पाहू शकता या ट्रॅक्टरची कंडिशन. ती नाली आणि हे ट्रॉली. सांगा, आज शेतकऱ्याची किती गंभीर परिस्थिती आहे. फक्त आम्ही एकमेकाच्या दबावाखाली आणि राहूनच समजा असे आणि माघारी चर्चा करून जगणं सुरू आहे. नुसत्या माघारी चर्चा करून एकमेकाच्या आमने सामने नाही, विचार आचार नाही. आणि असं बोलत जरी असलं तरी विनंती आहे माझी सर्वांना, काही एखादा शब्द गलतीचा जरी झाला असेल तर याची माफी मागतो. आपलं रस्त्याचं काम व्हावं आणि आपण सुद्धा याचं करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.